नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर
अहो, वाढदिवसाची तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. थांबा जरा पाया बिया पडू दे.
काय ग?
हा, आज वाढदिवस आहे ना तुमचा आज, म्हणून तर तुम्ही एवढं मेकअप बिकअप करून चाललेत फिरायला, आहे का नाही?
Thank you.
वाढदिवस असल्यामुळं, आहे का नाही?
तर मित्रांनो, आज माझा वाढदिवस. आज कुठे माझा वाढदिवस आहे?
आहे की विसरले का तुम्ही? आज वाढदिवस आहे तुमचा, स्वतःचाच वाढदिवस आहे आणि स्वतःच विसरले. वा.
Ritu, माझा वाढदिवसात किती वेळा महिन्यात येते ती बघ आधी.
हा,
काय एक मिनिट, मी फक्त तुझा वाढदिवस विसरलो होतो म्हणून तू किती भांडण केली माझ्यासोबत.
किती महिन्यात? अहो हा,
आता मी किती भांडण करते.
तुम्ही आता भांडणं करता मुद्दाच येत नाही हो.
मागचा पण वाढदिवस तू माझ्यासोबत नाही केला.
आता तुम्ही माझ्यासोबत भांडणं करू शकत नाही. ह्या दिवस मी कसं काय विसरू शकते? आज तर मेन तुमचा वाढदिवस असतो.
खोटं बोला जरा बस कर.
काय
ए गोल्या, इकडे गोल्या, इकडे तू जरा थांब, त्याला विचार. आज काय माझा वाढदिवस आहे काय?
नाही.
मग तुझ्या मामीला सांग जरा, आज माझा वाढदिवस आहे नाही ना?
अरे गोल्या, आज मामाचा वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे कर, कर हॅपी बर्थडे.
हाय, वाढदिवस आहे माझा.
हा, अरे हा र, आयुषला विचारा.
ए आयशा तिकडे तू
आयुष, आज मामाचा वाढदिवस आहे ना?
नाही.
ए, इकडे सांग जरा तिला नीट, डोक्यावर बिक्यावर पडली आहे विचार तिला.
अरे हाय की.
आज माझा वाढदिवस आहे.
त्या दिवशी तर झालं, त्या दिवशी तर झालं.
हा, त्या दिवशी अरे माझा वाढदिवस यायचा येड्या अजून. मागच्या वर्षी सांगू ना, आताच सांग.
नाही नाही.
अहो वाढदिवस आहे तुमचा आज. आजचा दिवस, अरे आजचा दिवस कसा विसरू शकतो?
तो येड्यात काढून सांग. एक तर तुम्हाला माहिती आहे, तू कुचकं बोलते, तुला कुचकं बोलायला लय घाण सवय.
हा चालतंय.
कारण तर मी आज चाललोय फिरायला, ह्याच्यामुळे तू कुचकं बोलायला लागली.
मग काय वाढदिवस बोलणार आहे तुम्हाला मी?
हा, मग काय बोलणार आहे मग?
आहेच तुमचा वाढदिवस
मित्रांनो, माझा काय वाढबीट दिवस नाही आज काय.
आज. बरं बघा बरं कॅलेंडर मध्ये जाऊन नक्की काय आहे आज.
तर काय आहे आज? ईड बीड तर म्हणून झाली भयकल्याने करून मग दिल चापट तुला एक.
काय आहे बघा की तुम्ही, काय आहे बघा की आज
मित्रांनो, ही काय पण बडबड राहते काय. आज माझा वाढदिवस नाही, त्यामुळे तुम्ही मला हॅपी बर्थडे असं काय कमेंट करू नका.
हॅपी बर्थडे तुम्ही आवर्जून बोलता आणि पुढे जाऊन तुम्हाला विषय कळल्यानंतर न. आज हा हॅपी बर्थडे तुमचा, वाढदिवस आहे आज तुमचा.
खरंच नाही यासारखं
ह्या माणसाला स्वतःचाच वाढदिवस माहित नाही.
प्रँक करत जाऊ. मग वाढदिवस माझा असताना तर, माझा वाढदिवस असताना तर हिने मला काय तर सरप्राईज दिलं असतं, काय तर कपडे,
प्रँक करत नाही हो. आता दिलंच की एवढं मोठं, तुमच्या पाया पडले आज, एवढं नटापटा मेकअप करून आले तरी पण मी तुम्हाला काय बोलले नाही. आता बाहेर चालले तरी मी तुम्हाला काय बोलणार नाही. आता एवढं मोठं गिफ्ट देते की.
मग दुसरं काय तर कपडे बिपडे घेऊन दिले असते, बुटं बिटं, पैसे बिशे दिले असते जरा घेऊन.
हा बरोबर, आधी बैलाला नटवावं लागतं ना.
अगे दलिंद्रे, आज बैल पोहायचा मला लागली.
हा म्हणतो तुम्ही बैलाचा आवरून बिवरून चाललेत ना फिरायला, आता अजून जरा नटवावं लागेल. बरोबर आहे आज.
इकडे इकडे पूर्वे, तिला नीट सांगतोय, मामाला बैल म्हणायला लागली योगी.
हाय का ना पुरे, हाय ना ग?
बैल पोळायच्या हार्दिक शुभेच्छा म्हणायला लागली.
आज बैल पोळा आहे ना? हा, मग मामाला हॅपी बर्थडे म्हण. मग
तो आज शाळेत का गेली नाही?
तू ते जाऊ दे, हॅपी बर्थडे बोल म्हण की.
कशामुळे? ए परत म्हणली तर लय मारेल तुला. काय मी काय तुला बैल बिल दिसतोय? होय रे?
आ पूर्वी आहे ना ग मामा, मामा आहे ना ग, मामा आहे ना, तिनं पण म्हणते आहे म्हणून.
अगं तू रेडी, तुला नटवावं लागेल आता. तर मित्रांनो, तर कसं आहे ना माहिती आहे, आज वाढदिवसीचा पण आहे तसं म्हणजे ही रेडी आहे. मग रेडींचा पण सण असते
होय, काय तर उगं बोलणार.
मग बरोबर आहे की म्हैस
स्वतःच आहे,
मग दुसऱ्याला कशाला म्हणते बघ.
स्वतःच हाय तर जे हाय ते हाय म्हणतोच ना माणूस.
स्वतःच स्वतःच तर
वर्षभर आता माझ्या तालावर तुम्ही मन डोलवता ना,
कोण नसते डोलत, तसं नको बोलू तुम्हाला. हा चल मग काय पण फालतू बोलायचं नको, सारखं येऊ बिऊ नको माझ्या व्हिडिओ मध्ये.
डोलवतच तुम्ही, तसलं नको बोलू. नाही, आजच्या दिवसात ह्यांना मी काय बोलू शकत नाही, कारण की कसं यांचा सण आहे आज.
तर मित्रांनो, मी व्हिडिओ का काढतो माहिती आहे?
सणा दिवशी तर तुम्हाला कशाला मी काय बोलू, बरोबर आहे का नाही?
रे तू गप्प बस. आम्ही खरं मग परत मी पण काय पण बोलायला आणि परत भांडण लागतील, उगं भांडण लागण्यासारखं काय बोलू नको तू पण.
काय भांडण लागल का बरं?
मग परत मी बोललेलं सहन होणार नाही.
चिडताय काय?
जर का मी चेष्टा करायला लागलो ना, हा त्याच्यामुळे सांगतोय, मग मी चेष्टा करायला लागलो ना, चेष्टा म्हणजे कसं आहे ना, काय जसं चेष्टा करतो ना माणूस तसं सहन पण करायची, ताकद ठेवायची.
चिडताय काय? होय, मग ही तुम्हाला पण लागू होत, ही तुम्हाला पण लागू होत.
हा मग परत चेष्टा केल्यावर लगेच नाही, त्याच्यामुळेच म्हणलं. हा
मध्ये मध्ये तुम्ही चिडता काय?
मग परत चेष्टा चेष्टा दोघं विनाकारण कोण चिडत नाही.
आम्ही चिडत नाही, तुम्ही चिडता. आता कसं घायला आले?
मग जसं आता तसं जसं तू चेष्टा करते ना, मग मी पण चेष्टा केल्यावर सहन कर ना तू, मी पण चेष्टा केल्यावर सहन करत जा ना.
आता कसं घायला आले? आता कसं घायला आले? घायला का आले? घायला का आले?
काय काय लागलं फालतूपणा काय तर बोलायचं.
घायला का आले? जी हाय ती हाय, जी हाय ती हाय. घायला काय येत आहे?
माझा महत्वाचा मी व्हिडिओ काढायला आलोय, तू इथं कशा पायी आली?
काय काढायला लागले? अहो महत्वाचं हीच आहे, आज बैल पोळा आहे, आज सण आहे, आज बैलपोळा आहे आणि हा माणूस मस्तपैकी नटून खटून आज चाललाय मिरवायला.
तर मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे का, तर रे तुला मार खाशील, गपचूप जा. काय यार सर काय बोलायला जा बरं तू उगी इथं दाखवून. तर मित्रांनो व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा होता की बाबा काय, तर जरा आपल्या आईला आज प्रॉब्लेम आलाय. तर म्हणजे जसं माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत होती तसं आता पहिल्यासारखं व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. तर त्यासाठी काय करा माहिती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी बेल आयकॉन ऑलवर करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि आमचे म्हणजे पहिल्यासारखे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. लवकरच आपलं नवीन सॉन्ग येणार आहे मित्रांनो, तर त्याची आपल्याला शूटिंग लावायची. तर आवर्जून आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑलवर करून ठेवा. अजून हा मित्रांनो आपण काय म्हणते त्याला, आपल्या आरूचं नवीन चॅनल ओपन केलं आहे. तर जसं तुम्ही माझ्या ह्या चॅनलला सपोर्ट केला ना तसं त्याही चॅनलला सपोर्ट करा आणि त्याच्यावरचे पण व्हिडिओ बघत जावा. लागेल बिगेल की तर की मशेमधनं
आणि लवकरात लवकर कमेंट करून ह्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या, कारण की मी सगळ्यांचे कमेंट वाचणार आहे.
रे तू चेष्टावर खरंच घेऊन हो ग. मित्रांनो माझा काय वाढदिवस नाही, तर वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्ही जसं मला देऊ शकता ना तसं हिलाही देऊ शकता, कारण तर म्हैस ही पण आहे आता का नाही नाही कसं स्वतःला बोलल्यावर टोचतं का सरक मार बीर जाऊन बसलं काय तर
<laughs> चालतंय, का बसा, तसलं बोलू नका, तसलं बोलू नका. जे हाय सण ते हाय सण ना.
जाऊ त्यांना आता ती पाया तर पडली आपल्या, असू दे काय तर विषय, कसं पाया पडायला लावलं.
तुम्ही नाही लावलं, मी येऊन लावलं.
पण तू प्रेग्नेन्सीमध्ये पाया पडत नसते तुझ्या, कशा पाया आता पाया पडली?
मग असू द्या, काय होत नाही.
तर मित्रांनो प्रेग्नेन्सीमध्ये पाया पडतात का नाही कमेंट करून नक्की सांगा.
पडतात.
तर हिने विनाकारण येऊन उगाच चेष्टानं पाया पडली, तर हिला बोला तुम्ही, मला बोलू नका आता.
आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या.
कसं आहे
आणि अजून एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऐकू
म्हण आता.
ऐकू सोडा लागतंय बर का.
लागू दे, लागायसाठी तर मग सॉरी म्हण, सॉरी म्हण लवकर,
दुख खरं गोतगुल्या करीत होते.
सॉरी म्हण लवकर, चल सॉरी म्हण का.
काय हे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो कसं आहे ना, हिला चेष्टा सण होत नाही. एकदा जर का मी चेष्टा करायला चालू केली ना तर लगेच रडायला लगेच ती.
आता तुम्ही बघू, आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाच असन आणि बघितलंच असन कोण चिडते म्हणून. मी तर चेष्टाच करत होते.
चल माझ्या बहिणीकडे जाऊया, चल चल पूजाला बोलतो आता कशी.
आणि हा काय बोलता तुम्ही, चिडता तुम्ही चिडते हा हात.
चल फक्त तिकडून आपले हे आले सागर भाऊ आले ती, तर त्यांना पण मी आता जसं तुम्हाला शुभेच्छा दिलेत ना वाढदिवसात, तसं मी त्यांना पण देतो शुभेच्छा.
हा
थांबा सागर भाऊ, तुम्ही जरा गाडी बंद करा जरा गाडी, जरा तुमच्याकडे लय महत्वाचं काम आहे. तर
अहो बघा की उगाच उगाच चिडायला लागलेत. चांगलं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या तर उगाच चिडायला लागलेत माझ्यावर.
आज तर बैल पोळा आहे ना.
थांबा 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 थांबा.
हा
बैल पोळा आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Same to you. Same to you, same to you.
तर मित्रांनो मग ह्यांना पण लागू होतो ना, मला एकट्यालाच का लागू होणार, ह्यांना पण लागू होणार वाढदिवस.
चला आज आम्हाला धुवा ना मग.
हा जायचं आहे का तुम्हाला? गॉगल कुठं चाललाय? गॉगल भारी दिसतोय. होय होय भारी दिसतंय गॉगल मला.
हा आज वाढदिवस आहे म्हटलं, घाला घाला.
काय नाही विषय. मित्रांनो गॉगल कसा दिसतंय कमेंट करून सांगा. जर का गॉगल जर काही मला चांगलं दिसतंय म्हणा ना तुम्ही, तर ही गॉगल मी त्यांना देत नाही माघारी. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की मला गॉगल कसा दिसतंय, कसा दिसतंय.
भारी दिसतंय भारी.
हा भारी दिसतंय ना. तर आता गॉगल मागायचा नाही ऋषीभाऊ, ऋषीभाऊ हो ऋषीभाऊ, गॉगल मागायचा नाही परत काय. मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा, जर का तुम्ही कमेंट करून सांगितलं गॉगल चांगलं दिसतंय तर ही गॉगल मी मला ठेवतो. अजून बैल पोळ्यांच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आज जरा कसं माहिती आहे तुझा पण वाढदिवस आहे,
आता जास्त ह्या व्हिडिओ बघून जर नाही का म्हणजे जास्त मनावर घेऊ नका. एक असंच आम्ही हा
फक्त कॉमेडी म्हणून असं ट्राय केलता, तर म्हणजे वेगळा काय अर्थ काढू नका.
काढू नका.
तर काय म्हणजे आमच्याकडनं काय चुकलं बिकलं असेल तर लहान भाऊ म्हणून माफ करा.
तर आताच आम्ही सॉरी म्हणतो.
अजून त्यासाठी मनापासून सॉरी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन ऑलवर करायची.
आणि आपलं नवीन नवीन चॅनल येत आहे आणि आलेलंच आहे आणि त्याच्यावर व्हिडिओ पण दोन पडलेला आहे.
अजून आपलं नवीन गाणं पण येत आहे, तर लवकरच बघायचं आपलं नवीन गाणं. हा विषय टॉपचा, हा घाबरू नका तेवढं.
घाबरू नका. <laughs> पडता.